मध्ये Angholichi Goli या नावानं एक NGO अत्यंत स्तुत्य असं काम करते. खिळेमुक्त झाडं या पद्धतीचा उपक्रम त्यांचा असतो. त्याच धर्तीवर कोल्हापूरमध्ये देखील आपण पुढच्या रविवारी 3 तारखेला खिळेमुक्त झाडांचं कोल्हापूर ही मोहीम राबवतोय.
मित्रांनो, संध्याकाळी रंकाळ्यावर तुम्ही फिरताय आणि कोणतरी येऊन तुम्हाला सुई टोचतंय, काय कराल? तुम्हाला राग येईल हे नक्की, पण पुढे काय कराल? असो मित्रांनो, आपली आई रोज सकाळी न चुकता तुळशीला पाणी घालते आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा तुकाराम महाराजांचा विचार पुढे नेते. डॉक्टर जगदीश बोस यांनी सिद्ध केलं आहे की झाडांनासुद्धा भावना असतात, ते सुद्धा रडतात, हसतात. मित्रांनो, आपल्या घरामध्ये एक छोटा सायंटिस्ट असतो. छोटा मुलगासुद्धा सांगेल, झाडांना रात्री हात लावायचा नसतो, झाडं झोपलेली असतात. पण आपलेच काही बंधू भगिनी जाहिरातींसाठी झाडांवर खिळे ठोकतात, बॅनर पोस्टर लावतात. हे चुकीचं आहे, हा गुन्हा आहे. शहर विद्रुपीकरण कायदा 1995नुसार आणि वृक्ष कायदा 1975नुसार हा गुन्हा आहे. यानुसार 3 महिने सजा आणि 10,000 रुपये दंड होऊ शकतो. पीक, पाणी, गवत, लाकूड आणि यांची हत्या म्हणजेच मनुष्यवध हे शिवाजी महाराजांनी त्या काळी सांगितलं होतं. शिवाजी महाराजांचा हा विचार घेऊन आईचं तुळशीवर असणारं प्रेम, जगदीश बोस यांचा सायंटिफिक सिद्धांत आणि कायदे या आधारावरती Angholichi Goli या संस्थेच्या अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक सामाजिक संस्थांनी गेल्या 3 वर्षामध्ये हजारो झाडांचे लाखो खिळे काढलेले आहेत. झाडांना सन्मान द्यायचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या नवीन वर्षात कोल्हापूरकरांनो, आपले पालकमंत्री सतेज बंटी पाटील साहेब खिळेमुक्त झाडं, खिळेमुक्त झाडांचे कोल्हापूर हा उपक्रम येत्या 3 तारखेला सकाळी 9 वाजता घेऊन येत आहेत. आपण नक्की सहभागी व्हा झाडांना सन्मान देण्यासाठी. धन्यवाद.